नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मुंबईकरांना विशेषतः माहिती आहे की कच्छी गुजराती समाजाची महागडी दुकानं मुंबईत आहेत. तिथे किराणा मिळतं, इतरही स्टेशनरीज किंवा वेगवेगळ्या वस्तू मिळतात. ते दर्जेदार असतात, पैसे जास्त घेतात. आमच्या सँटाक्रूजला पश्चिमेला दोन एकमेकांचे नातेवाईक, दोघांचेही या पद्धतीचे जे शॉप्स असतात ते खूप चालायचे. जो अमालक होता तो तर त्याच्या धंद्याला पारावार नव्हता, सतत त्याच्याकडे गर्दी असायची. पण त्याला कुठेतरी बाहेरचा नाद लागला, तो लेडीज बारमध्ये नियमित जायला लागला आणि हळूहळू हा जो ब होता त्या ब कडून तो पैसे उधार घ्यायला लागला, व्याजानं पैसे घ्यायला लागला, कारण पैसे कमी पडायला लागले. त्याचं उत्तम चालणारं दुकान त्या आमच्या संपूर्ण परिसरामध्ये अच्या शॉपमध्ये जाऊन शॉपिंग करणं केवळ श्रीमंतांना शक्य असायचं आणि ते खूप चालायचं. पण केवळ व्यसनाधीनतेमुळे एक दिवस या बनं त्या अचं दुकान विकत घेतलं, कारण व्याजाचे पैसे एवढे झाले होते की शेवटी आणखी वरून थोडेसे पैसे देऊन त्यानं ते दुकान चक्क विकत घेतलं. आणि आज केवळ पाच वर्षामध्ये अशी अवस्था आहे. मी परवा जेव्हा बच्या दुकानामध्ये काही वस्तू खरेदी करण्यासाठी गेलो, माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण ब बकडे आता हा अ चक्क नोकरी करतो, पुड्या बांधतो, सामान देतो. मला वाईट वाटलं. थोडक्यात काय, तर जेथे सोनं वेचलं तेथे केवळ आयुष्यात केलेल्या चुकांमुळे त्या अ वर गौऱ्या वेचायची वेळ आली. मित्रांनो, आणखी त्या पलीकडे जाऊन एक अतिशय चांगलं उदाहरण देतो. आमच्या नरिमन पॉईंट परिसरामध्ये पूर्वी फक्त जे मोठमोठाले उद्योगपती होते त्यांचे ऑफिसेस असायचे, अजूनही आहेत. अंबानी अगदी माझ्या शेजारच्या इमारतीमध्ये त्यांचं कार्यालय आहे, किंवा हिरानंदानी माझ्या बिल्डिंगमध्ये आहेत. थोडक्यात काय तर मोठमोठाले उद्योगपतींनी हा नरिमन पॉईंट परिसर व्यापलेला होता.
पण अलीकडल्या दहा वर्षांमध्ये फार वेगळं आणि चमत्कारिक घडलं आहे. त्यातल्या बहुतेकांनी, म्हणजे जे उद्योगपती होते, जे कारखानदार होते, त्यांनी हळूहळू तिथले आपले ऑफिसेस विकले, विकायला काढले, ती विक विकताहेत आणि ते ऑफिसेस आता मंत्रालयाशी, सत्तेशी, दलालीशी संबंधित शासकीय प्रशासकीय अधिकारी, विशेषतः त्यांच्यातले निवृत्त झालेले अधिकारी, दलाल, त्यानंतर कंत्राटदार आणि वेगवेगळ्या पक्षाचे नेते, त्या साऱ्यांनी आता मोठ्या वेगानं ही दुकानं, सॉरी हे ऑफिसेस विकत घ्यायला सुरुवात केलेली. मित्रांनो, कुठलाही प्रशासकीय अधिकारी अगदी चार दोन अतिशय परवा मुकेश खुल्लर वारले त्या पद्धतीचे जे प्रशासकीय अधिकारी, त्यांचं फारसं नोकरी करताना पैशांकडे लक्ष नसतं, पण अगदी नव्वद टक्के प्रशासकीय अधिकारी किंवा सत्तेसभोवतालचे जे अधिकारी असतात ते किमान पाचशे कोटी रुपये कमावून मोकळे होतात. त्यापेक्षा कितीतरी अधिक संपत्ती असलेले प्रशासकीय अधिकारी आहेत. एक हजार, दोन हजार, पाच हजारपासून वीस हजार कोटीपर्यंतची मालमत्ता असलेले अधिकारी मी बघितलेले आहेत. पण निवृत्तीनंतर जेथे सोनं वेचलं तेथे जेव्हा हे प्रशासकीय अधिकारी ज्या मंत्रालयात, ज्या शासकीय प्रशासकीय कार्यालयामध्ये ज्या नोकरीत असताना ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी इतरांना ताटकळत बाहेर ठेवलं आहे, ते जेव्हा केवळ आजही निवृत्तीनंतर केवळ पैसा कमवण्याच्या लालसेपोटी दलाली करतात आणि जेथे त्यांची दादागिरी होती तेथे त्या कार्यालयाच्या बाहेर जाऊन ते ताटकळत बसतात, त्यांना त्याचं काही वाटत नाही, अपमानित वाटत नाही, लाज वाटत नाही. अगदीच काल परवा एका मोठ्या दलालाकडे एक प्रशासकीय अधिकारी असेच येऊन बसले होते. तो दलाल बिझी होता आणि ते खाली त्या वेटिंग रूममध्ये अक्षरशः मान खाली घालून बसले होते. का? तर कामं जमिनीची आणि ती क्लिअर करून घेण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी हे शासकीय प्रशासकीय अधिकारी अक्षरशः मानाखाली घालून ताटकळत उभे असतात, वाट पाहत उभे असतात, ज्याची गरज नाही. पाचशे कोटी खर्च होत नाहीत, अगदी पुढल्या पाच पिढ्यासुद्धा खर्च होत नाही. आणि असे पाचशे कोटी, हजार कोटी किंवा हजारो कोटी असलेले कितीतरी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, आजी माजी मंत्री, नेते, पण केवळ पैशाच्या लालसेपोटी हे जेव्हा लाज लज्जा सोडून ताटकळत वाट पाहतात तेव्हा घृणा वाटते. मित्रांनो, हे सारं मला उद्धव ठाकरेंवरून आठवलं. म्हणजे उद्धव आणि राज यांच्या सभेला जेव्हा मी काही संशयास्पद लोकांची उपस्थिती बघितली, तळपायाची आग मस्तकात गेली. थेट बाळासाहेब आठवले. तुम्हाला कदाचित माहीत नसेल की बाळासाहेबांचं महत्त्व जे वाढलं ते या मुंबईतल्या समाजवाद्यांना आणि कम्युनिस्टांना बाळासाहेबांनी अंगावर घेतल्यामुळे. वसंतराव नाईक त्यांना आतून ताकद देत होते. बाळासाहेब रस्त्यावर उतरले आणि त्यांनी मुंबईतलं कम्युनिस्टांचं, समाजवाद्यांचं महत्त्व भुईसपाट केलं, त्यांना नोव्हेअर केलं. कुठेतरी आता राज्यामध्ये नाही म्हणायला कम्युनिस्टांचं, समाजवाद्यांचं काही ठिकाणी महत्त्व आहे. आजही ज्या ठिकाणी कामगार वस्ती आहे किंवा नाशिक, ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघर भागामध्ये नाही म्हणायला कम्युनिस्ट आहेत. मुंबईतही त्यांचे काही स्पॉट अजूनही शिल्लक आहेत. पण बाळासाहेबांनी त्यांना ठेचलं, रस्त्यावर आणलं, त्या साऱ्यांची पळताभुई थोडी झाली, ते लपून बसले, संपले, कसे बसे त्यांच्यातले उरले. कारण मुस्लिम असतील किंवा कम्युनिस्ट असतील, कम्युनिस्ट म्हटले की सरळ चीनची ढवळाढवळ तेथे असतेच, अप्रत्यक्ष त्यांचा सहभाग असतो. आणि मुसलमानांचं महत्त्व वाढलं की त्यांचा थेट संबंध पाकिस्तानशी असतो. ज्या मराठी बाण्याच्या स्वाभिमानी बाळासाहेब ठाकरेंनी या साऱ्यांना संपवलं, रस्त्यावर आणलं, त्यांना घाबरवून सोडलं, नागडं केलं, परवा उद्धव आणि राज यांच्या सभेला जेव्हा तेच येऊन बसले होते, त्यांचा उल्लेख केला जात होता, मोठ्या आदरानं त्यांची नावं घेतल्या गेली. ज्या शरद पवारांना बाळासाहेबांनी शेवटपर्यंत दाद दिली नाही, प्रतिसाद दिला नाही, मैद्याचं पोतं म्हणून हिणवलं, त्यांचा कायम राग केला. बाळासाहेबांचा कधीही शरद पवारांवर विश्वास नव्हता, मैत्री होती, पण कुठेही ते दोघं एकत्र आले नाहीत. दोघांनी कधीही एकत्र निवडणुका लढवल्या नाही. आज त्याच शरद पवारांना, कम्युनिस्टांना, समाजवाद्यांना, मुसलमानांना जेव्हा उद्धव ठाकरे कुरवाळतात, जवळ घेतात, त्यांच्या भरोश्यावर निवडणुका लढण्याच्या गोष्टी करतात, जिंकण्याच्या जिंकण्याचे स्वप्न बघतात, तेव्हा वाईट वाटतं. पुन्हा तेच या शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये नेमकं जे घडलं तेच उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये घडतं आहे. किंवा त्या व्यापाऱ्याचं मी उदाहरण दिलं की जेथे त्याचा रुबाब होता, आज त्या दुकानामध्ये तो नोकर म्हणून काम करतो आहे. वाईट वाटतं. तीच अवस्था नेमकी उद्धव यांची झाली आहे. राज ठाकरेंनी त्या पद्धतीनं जर विचार केला तर नेमकी तीच वेळ त्यांच्यावर देखील येऊ शकते, अगदी नक्की आहे. किंबहुना मी आणखी एक उदाहरण देतो. जो जे ऑब्झर्वेशन, जे निरीक्षण विशेषतः उद्धव आणि राज यांच्या अवतीभोवती सभोवताली जे नेते वावरतात त्यांनी जे निरीक्षण अलीकडल्या या आठ पंधरा दिवसात महिन्याभरात केलं आहे, त्यांनी जे मला सांगितलं त्यावर एक छोटंसं उदाहरण देतो की अनेकदा काही नवरा बायकोंचा आपापसात पटत नाही, ते वेगळे होतात, वेगळे राहतात, पण पुन्हा एकदा त्यांच्या घरातले जे बुजुर्ग असतात ते त्यांना एकत्र आणतात, समजावून सांगतात. मग पुन्हा एकदा पत्नी पतीकडे नांदायला जाते. काही दिवस सुरळीत असतं, पण असं चार दोन वेळा घडतं की ते ती पुन्हा पुन्हा माहेरी निघून जाते आणि शेवटी एक दिवस त्यांचा घटस्फोट होतो. सुरुवातीला प्रेम असतं, लेकरं होतात, पण त्यानंतर घटस्फोट होतो. नेमकं तेच राज आणि उद्धव यांच्या बाबतीमध्ये आहे. सुरुवातीला दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. राज अगदी मनापासून उद्धव यांच्यावर प्रेम करायचे.
पण राज शिवसेनेतून आणि मातोश्रीहून बाहेर पडले, त्यानंतर पुन्हा एकदा आता ते एकत्र आले आहेत. पण पूर्वीसारखं ते प्रेम, तो जिव्हाळा, तो विश्वास जसा उद्धव आणि राज यांच्या कुटुंबियांमध्ये नाही, त्या दोघांमध्ये नाही, तीच अवस्था त्यांच्या नजीकच्या नेत्यांची आहे, प्रमुख नेत्यांची आहे. त्या साऱ्यांमध्ये आता पूर्वीसारखा तो जिव्हाळा नाही, ते प्रेम नाही, तो विश्वास नाही. आणि त्यामुळे आज एका विशिष्ट हेतून प्रेरित होऊन जरी ते दोघे आणि त्यांचे पक्ष एकत्र आलेले असले तरी ते पूर्वीचं प्रेम, तो विश्वास त्याला नक्की तडा जाणार आहे आणि कायमस्वरूपी त्यातून नक्की घटस्फोट होणार आहे. घटस्फोट झाल्यानंतर अर्थातच उद्धव ठाकरे संपले आहेत, पण टगलेल्या राज ठाकरेंना देखील त्याची फार मोठी किंमत मोजावी लागणार आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पूर्वी मुंबई महापालिकेमध्ये जसे अमराठी कंत्राटदार होते तसे मराठी कंत्राटदार देखील मोठ्या प्रमाणावर होते. किशोर अवरसेकर, दत्तात्रय म्हैसकर असे कितीतरी नामवंत कंत्राटदार या मुंबई महा महापालिकेमध्ये काम करायचे. पण एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या दरम्यान उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची तेथे सत्ता आली. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस दरम्यान उद्धव ठाकरेंच्या ताब्यात जशी मुंबई महापालिका आली, दुर्दैवानं त्यानंतर झपाट्यानं मराठी कंत्राटदारांची संख्या रोडावत गेली आणि अलीकडे दोन हजार बावीस पूर्वी ती जवळपास शून्यावर आली. जे बडे कॉन्ट्रॅक्टर्स असतात, कंत्राटदार असतात, ते सारेच्या सारे अमराठी आहेत, गुजराती आहेत. पण ज्या बड्या कंत्राटदारांच्या यादीमध्ये कुठेही दूरदूरपर्यंत आता मराठी कंत्राटदार नाहीत, कारण उद्धव ठाकरे आणि त्यांचे जे तिथले गुंड नेते होते, गुंड प्रवृत्तीचे महापालिकेतले नगरसेवक होते, त्या साऱ्यांनी या मराठी कंत्राटदारांना हुसकावून लावलं. आणि सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस दरम्यान शिवसेनेची सत्ता असताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं ज्या ज्या अमराठी कंत्राटदारांना मोठं केलं त्यांची यादी इथे या क्षणी माझ्यासमोर पडलेली आहे. त्या साऱ्यांना या दरम्यान कसे आणि किती रकमेचे कंत्राट देण्यात आली ती जेव्हा मी तुम्हाला सांगेल तेव्हा तुम्ही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या त्या फंटरांना, त्यांच्या त्या शिवसेनेला शंभर माराल आणि एक मोजाल. औषधाला देखील मराठी कंत्राटदार नाही आणि सारे श्रीमंत होणारे कंत्राटदार आणि मातोश्री थोडक्यात काय ठाकरेंचं घर भरणारे कंत्राटदार फक्त आणि फक्त अमराठी होते. त्यावर मी नक्की पुरावे तुमच्यासमोर मांडणार आहे. तूर्त एवढेच मित्रांनो, नमस्कार.